दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की तीर्थक्षेत्र पंढरपूर या शहराशेजारी असणारच लक्ष्मी टाकळी हे गाव, खरं तर ते पंढरपूरचं उपनगरच मानलं जातं, मात्र लक्ष्मी टाकळी ही स्वतंत्र ग्रामपंचायत आहे. जवळपास 30,000 लोकसंख्येचं हे गाव आहे आणि या गावाने आज 9 फेब्रुवारी रोजी विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं होतं आणि यामध्ये दारूबंदी केली जावी या ग्रामपंचायत हद्दीमध्ये असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. याकरता म्हणून या गावातील महिला, पुरुष, याचबरोबर वृद्ध हे सगळेच इथं उपस्थित होते आणि यावेळी सरपंच जे आहेत त्या गावचे संजय साठे त्यांनी या दारूबंदीचा ठराव मांडला होता आणि त्याला सगळ्यांनी अनुमोदन दिलं आणि या गावामध्ये पूर्णतः दारूबंदी केली जावी हा ठराव आता मंजूर होऊन तो प्रशासनाकडं पाठवला जाणार आहे. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे. खरं तर पंढरपूरमध्ये सुद्धा दारूबंदी असावी किंवा इथली ज्या मद्यविक्रीची आणि मांस विक्रीची दुकानं ही शहराबाहेर जावीत अशी वारकरी संप्रदायाची मागणी अनेक वर्षापासूनची आहे आणि पंढरपूरच्या शेजारीच हे लक्ष्मी टाकळी हे गाव आहे. पंढरपूर शहरामधील बहुतांश लोकसंख्या जी आहे ती या लक्ष्मी टाकळी या गावामध्ये आहे. इथं लोकांनी आपले घरं बांधलेली आहेत, त्यामुळे या ग्रामपंचायतीची लोकसंख्याही फार मोठी आहे. अशा परिस्थितीमध्ये लक्ष्मी टाकळी गाव हे गेल्या काही दिवसापासून दारूबंदी करावी अशी मागणी इथं जोर धरत होती आणि मागील 2-2.5 वर्षापासून या संदर्भामध्ये विचार सुरू होता आणि आज अखेर 9 फेब्रुवारी रोजी लक्ष्मी टाकळी ग्रामस्थ सगळे एकत्र आले होते. ते जास्त महिलांची संख्या अत्यंत मोठी होती आणि त्या सगळ्यांनी मिळून आज हा ठराव केला की लक्ष्मी टाकळी गावामध्ये दारूबंदी पूर्णतः लागू केली जावी. वैध अवैध सर्व दारूची जी दुकानं किंवा जे काही इथंच उद्योग चालतात दारूविषयीचे ते सगळे बंद व्हावेत अशी मागणी यांनी प्रशासनाकडे केली आहे आणि हा ठराव त्यांनी आता हा प्रशासनाला पाठवणार आहे. नंतर प्रशासनाकडे तगादा लावून तो मंजूर करून घेतला जाईल. दरम्यान हा जो ठराव मंजूर झाला यानंतर सरपंच संजय साठे तसेच शिवसेना शिंदे गटाचे नेते असणारे महेश साठे यांनी माध्यमांना माहिती दिली. पहा काय म्हणाले ते.
तर मी आपल्या माध्यमातून लक्ष्मी टाकळी विशेष ग्रामसभा 2025 ह्या सभेसाठी माझ्या गावातील, माझ्या उपनगरामधील सर्व महिला बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक, नेते मंडळी आणि सर्व नागरिक रहिवासी बहुसंख्येने जे अपेक्षेपेक्षा बी जास्त लोक उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं आपल्या माध्यमातून आभार आणि स्वागत देखील करतो. खरं तर गेली ती 40-50 वर्षापासून हा अवैध धंदे बंद करायचा प्रयत्न होतो आहे. आम्ही देखील गेले 8-9 महिने झाले ही आस्थापना बंद करायचा प्रयत्न करतो आहे. पण आपल्या कायद्यामध्ये एखादी गोष्ट करणं सोपं असतं, पण नंतर बंद करणं फार अवघड असतं. कायद्याच्या अनेक टेक्निकल त्रुटीमध्ये हे अवैध धंदे बंद करण्यासाठी अडचणी आल्या. त्याचा पाठपुरावा करत असताना आम्हाला अंदाजे 7 ते 8 महिने कालावधी गेला. आज त्याची सांगता म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही, ती आज सांगता झाली आणि त्या प्रोसेसमधला आजचा शेवटचा पाठ होता ग्रामसभा. आणि ग्रामसभा घेत असताना त्याचं चित्रीकरण करणं, त्याचे आयडेंटिफाय करणं याची सगळी प्रशासकीय यंत्रणा आज राबवून ती प्रोसेस आज पूर्ण झाली आणि आजचा ग्रामसभेचा ठराव हा 100% बहुमताने पास झाला, सर्वानुमते 100% पास झाला. आणि ह्या आस्थापना चालू करण्याच्या उद्देशाने अख्ख्या गावामधून एक नागरिकांनी देखील सुद्धा आपलं मत सहमत केलेलं नाही आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून टाकळी ग्रामपंचायतीतील सर्व नागरिकांचे रहिवासी मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
भाषणादरम्यान तुम्ही बोलला होतात की काही राजकीय नेत्यांनी हस्तक्षेप केला, अडचणी आणल्या, म्हणजे नेमकून काय?
असं काय नाही आहे, त्या ह्या गोष्टीमध्ये राजकीय नेत्यांनी वगैरे कोणी काय हस्तक्षेप केला नाही. मला सर्वच नेत्यांनी ह्या गोष्टीमध्ये सपोर्ट केला आहे, सहकार्य केलेलं आहे विकासाच्या कामामध्ये. हो का, हे बघा, राजकारण असलं की घराघरामध्ये देखील विषय असतो. असं काय मला ह्या गोष्टीमध्ये कुठले राजकीय कुठल्याही नेते मंडळी मला विरोध वगैरे काही केलेला नाही आहे, असं काही नाही आहे.
आज टाकळी येथून दारूबंदीचा तुम्ही आवाज उठवलाय, त्याच पद्धतीने संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात असेल किंवा महाराष्ट्रात असेल याचा वणवा पेटणार असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता मी काय त्याच्यावरती भाष्य करू शकत नाही किंवा मला ते बोलण्याचे अधिकार नाही आहेत, कारण की मी माझ्या गावापुरता आहे. पण मी आपणास ह्याद्वारे एवढं निश्चित सांगतो की जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत लक्ष्मी टाकळे असेल की एवढा स्तुत्य उपक्रम राबवून तो यशस्वीरित्या पार पाडला. म्हणजे दारूबंदीमध्ये एखादी ग्रामसभा घेणं, त्याचं मतदान घेणं एवढं सोपं नाही आहे. मला बोटावर मोजण्या एवढ्या सुद्धा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत नाही आहेत. माझ्या अगोदरच्या लोकांनी असे प्रचंड प्रयत्न केलेत, पण त्यांचं एकही सक्सेस झालं नाही आहे विषय. पण तो आज आमचा बहुमताने सक्सेस झाला आणि ठराव पास झाला.
आव्हान काय करणार आहे?
काय नाही, आव्हान तर मी जनतेला केलं होतं, त्यांनी माझ्या ह्या उपक्रमाला मला प्रचंड बहुमत साथ दिले आणि इथून पुढील देखील काळात मी आपल्या माध्यमातून असं आव्हान करेल की आपल्या टाकळी ग्रामपंचायतीच्या विकासात्मक कामाला, सगळ्या सर्व चांगल्या कामाला आपण माझ्या पाठीशी खंबीरपणे माझ्या सर्व सहयोगी सदस्य असतील, ग्रामपंचायत सर्व उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा आपल्याद्वारे मी त्यांना आव्हान करेन नागरिकांना.
आज आमच्या टाकळी ग्रामपंचायत ही आज जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात एक उदाहरण झाली आहे. शेवटी सुरुवात होणं गरजेचं आहे. आज टाकळीपासून सुरुवात झाली आहे. मागही EVMच्या मशीनमध्ये, EVMच्या समर्थनामध्ये देखील त्या ठिकाणी टाकळीनं आपला सहभाग नोंदवला आणि महाराष्ट्रात नाही तर देशात पहिली ग्रामपंचायत म्हणून टाकळी त्या ठिकाणी EVMच्या समर्थनात आलेली आहे आणि ठराव मंजूर झालेला आहे. तसं आज टाकळीनं देखील त्या अनधिकृत धंद्याच्या विरोधामध्ये आज पहिलं पाऊल उचललं आहे. टाकळी हे एक उदाहरण ठरेल आणि आज महाराष्ट्रामध्ये याचं लोन पसरल्याशिवाय राहणार नाही अशी मला त्या ठिकाणी खात्री वाटते. हीच मी शिवसेनेचा पदाधिकारी आहे, एक प्रतिनिधी आहे माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा. परंतु आज माननीय एक योगायोगाची गोष्ट की माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं असा उपक्रम राबणं हे सुद्धा त्यांच्यासाठी त्या ठिकाणी आम्ही त्यांना ह्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
आज या चांगल्या कामासाठी नक्कीच शासन दरबारी मी ग्रामपंचायतीचं कौतुक करेल आणि नक्कीच त्यांना येणाऱ्या काळामध्ये याच्यासाठी एक चांगलं गिफ्ट दिल्याशिवाय राहणार नाही. आज आपण दुसरा प्रश्न उपस्थित केला की पंढरपूर शहर असेल किंवा त्या तालुका असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल, या ठिकाणी अनेक अनधिकृत त्या ठिकाणी गोष्टी घडत आहेत. मग वाळू उपशासारखा विषय असेल, मटका, जुगार, दारूबंदी असतील, परंतु याच्यासाठी जनरेटा खूप महत्त्वाचा आहे. शेवटी जनरेठा असेल तर त्या ठिकाणी मगाशीच दुपडे सरांनी सांगितलं की एक काठी काय करू एका काठीचं काय निभाव लागू शकत नाही, पण 10 काट्या एकत्र आल्या तर तो काट्याचा भारा मोडणार नाही आहे. त्याच्यामुळं आज आपल्याला असे विषय हाताळत असताना जनतेचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. आम्ही तर केव्हाही त्या ठिकाणी पुढे यायला तयार आहोत आणि याच्यासाठी शासनसुद्धा आपल्या पाठीशी आहे. परंतु आपल्या सर्व जनतेची भूमिका काय आहे, शेवटी हे सरकार चालवायचं आहे कोणासाठी, ह्या गोष्टी करायच्या आहेत कोणासाठी, तर त्या जनतेसाठी. म्हणून माझं जनतेला आव्हान आहे की अशा उपक्रमाच्या आणि अशा अनधिकृत गोष्टीच्या पाठीमागं विरोधामध्ये आपण एखादा जर का माणूस अशा विरोधात उभा राहत असेल तर त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिला पाहिजे. आणि नक्कीच जर का जनता पाठीमागे उभा राहत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अपेक्षित असलेले सर्व अनधिकृत धंदे देखील आपण बंद करण्यामध्ये यशस्वी होऊ.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.